विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोधिसत्व मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर मानवी साखळी आंदोलन या ठिकाणी जे जरांगे पाटील जे साहेब या ठिकाणी बसलेले आहेत, मराठा समाजाला न्याय मिळण्यासाठी, आरक्षण मिळण्यासाठी त्यांना एक समर्थन करण्यासाठी सर्व भीमसैनिक या ठिकाणी रस्त्यावर उतरलेला आहे. आणि एवढ्यातच भीमसैनिक थांबणार नाही, येणाऱ्या काळामध्ये असे हजारो आणि लाखोचे मोर्चे सोलापूर शहरामध्ये भीमसैनिक या ठिकाणी काढल्याशिवाय राहणार नाही. आंबेडकरी चळवळीतील महाराष्ट्रातले देशातले सर्व नेते मराठा समाजाला या ठिकाणी आरक्षणाला पाठिंबा दिलेला आहे. प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर असतील किंवा आंबेडकरी चळवळीमधील अनेक नेते असतील, यांनी या मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. तसेच सोलापुरामधला भीमसैनिक सर्व आंबेडकरी समूह या ठिकाणी मराठा समाजाच्या या मागणीला जाहीर पाठिंबा दिलेलाच आहे, परंतु मैदानामध्ये खांद्याला खांद्या लावून मराठा समाजाबरोबर काम करण्याचा निर्णय.
दुधाला 40 रुपये प्रति दर, म्हशीच्या दुधाला प्रति लिटर 70 रुपये दर. कोण म्हणते देत नाही? शेतकरी एकजुटीचा, दूध उत्पादक शेतकरी एकजुटीचा. आमच्या दुधाचे दर पाडणाऱ्या दूध संघाच्या चेअरमनचं करायचं काय? आमच्या दुधाचे दर कमी करणाऱ्या चेअरमनचं करायचं काय? गायच्या दुधाला प्रति लिटर 5 रुपये अनुदान, म्हशीच्या दुधाला प्रति लिटर 5 रुपये अनुदान. अरे दूध आमच्या हक्काचं, अरे दूध आमच्या हक्काचं, दूध आमच्या हक्काचं. गायच्या दुधाला 40 रुपये दर, म्हशीच्या दुधाला 70 रुपये दर. कोण म्हणते देत नाही? दूध आमच्या हक्काचं, दूध आमच्या हक्काचं.
पण काय करतो कळलं तुला? हे आदर्श रास्ता रोको आहेत, शांत ते जाळ पळू नाही काय नाही. आता जाम व्हायला लागला, त्याला मी काय करू?
जाम कशाला म्हणतात बघा मला. 10:30ला सुरू करायचा, 1च वाजेपर्यंत करायचा. आपण आपल्या शेताकडे जायचं, आपले उद्योग करायचे, कारण जनावर मरून द्यायचे नाही, मराठी मरून द्यायचे नाही, सरकारला झोपून द्यायचं नाही. 3-4 जबाबदाऱ्या. ज्याला 10 ते 1च्या दरम्यान काही कारणास्तव नाही करता आलं, अनेक अनेक कारण असतात, काहीचे दुःखाचे असतात, काहीचे सुखाचे असतात, त्याने 4 ते 7 सोडायचं नाही. हा, कारण यांचे ट्रॉफी काढूस तर यांची काढायला आली पाहिजे. शांततेत परत 24 तारखेपर्यंत काही हरकत आहे का? कारण 2 दिवस निवेदनाला लागल. हे 24 पासून सुरू हा, नाही तर मग त्याच्यात अंमलबजावणी करायची. आपण तिसरा मुद्दा, लोकशाहीचं, कायद्याचं आणि आचारसंहितेचं आपण आदर करणारे मराठी. आचारसंहितेचा आपण आदर करतो, आपण आचारसंहिता मोडत नाही. निवडणुकीची आचारसंहिता आपण मोडत नाही. आचारसंहितेचा कायद्याचा भंग करणारे लोक आपण नाही. आदर्श आचारसंहितेचं पालन करणारी जात मराठीची. त्या आदर्श आचारसंहिताला निवडणूक आयोगाला आणि राज्य सरकारला जनतेची विनंती, निवडणूक मराठा आरक्षण मिळेपर्यंत घेऊ नये. आम्हाला आदर्श आचारसंहितेचं पालन करायचं, आदर करायचं. म्हणून आम्ही आधीच तुम्हाला हात जोडून विनंती करून सांगितलं की आम्ही आदर्श कायद्याचा आणि आचारसंहितेचं आदर करणारे लोक आहेत, तिचा अनादर आमच्याकडून होऊ नये म्हणून मराठा आरक्षणाची अंमलबजावणी सगळ्या सोयरीचे उत्तर निवडणूक घेऊ नये, म्हणजे आम्हाला आचारसंहितेचा आदर आणि मान सन्मान राखता येईल म्हणून आधीच सांगितलं. त्याच्यावर तुम्ही घेतली तर मग नाही इलाज, तुम्हालाच आदर राखून घ्यायचा नाही वाटतं. आता जर निवडणूक घेतली जर तरी पण तर गाड्या ह्या आपल्या गावात येणार, आपल्या दारात, वापस नाही, वापस नाही. आल्या आल्या गाड्या त्याच्या जाग्यावर उभा करायच्या आणि आपल्या कोठ्यात नेऊन लावायच्या. निवडणूक झाल्यावर त्याला नेऊन द्यायची. गाडी फोडायची नाही, पेटवायची नाही. आपल्या दार मतदान कसं होईल रे, दमन घेत नाही तुम्हाला. गाडी आपल्या दारातून त्याच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी जाणार आहे. मंदिर कुठं असेल ते हिशोब हिशोब ठेवले त्याचे. गाडी आपल्या गावात आली, उभा करायचे आणि त्या गाड्याच्या माणसं बाजूला काढायचे, गाडी आपण स्वतः सुरू करायची आणि आपल्या कोठ्यात नेऊन लावायची, म्हणजे चोरी बी होत नाही.
आणि निवडणूक झाल्यावर त्याला नेऊन द्यायचे, तवर त्यांनी पै पै एसटीने जायचं नाही, जसं जायचं तसं जायचं गाडी. आणि ही हरभर त्याला करून घ्यायची नसली तर सगळ्यांनी त्याला फोन करून सांगा प्रेमानं, दादा आमच्या गावात येऊ नका, आम्हाला तुमचा अपमान करायचा नाही. म्हणजे प्रचाराच्या गाड्या म्हणतो आम्ही, नसता परत तुम्हाला गाड्या इथं पोरांना जर लावून ठेवल्या तुम्हाला जायला हरभर येईल तर आम्हालाच वाईट वाटत, त्यापेक्षा तू येऊ नको, प्रचाराला म्हणतो. कारण रस्ते सुद्धा आपल्या शेताकडून जाते, ते दुसरीकडून जात नाही. आता नाविलाज आहे, त्याला एकदा येऊ नका म्हणून सांगणं आपलं कर्तव्य आहे, कारण आपण आदर करतो. आणखी नवी निवडणूक नाही घेऊ शकत याचे अनेक उदाहरण आहेत. जवळपास 8 महिने झाले पंचायत समित्या, जिल्हा परिषद आणि नगर परिषदेच्या निवडणुका ते घेत नाही. 4-2 वर्ष हे मी कच्चा आहे बघा निवडणुकीत, त्याच्यामुळे मी गोधडीत झोपवतोय, त्याला कळानाच, मला ज्ञान नाही तो आहे इतकं. मला सांगा, जर हे प्रशासन बसवलं, त्याच्यावर प्रशासक बसवलाय, ते जमतं तुम्हाला? म्हणजे तुम्ही अंदाजा बघून येत्यान का नाही, येत्यान का नाही ह्या हिशोबाने पुढे लांबले. मग इथं मराठ्याचं आरक्षण मिळतो का रोग आला का तुम्हाला पुढे ढकलायला 2-3 काय आमचं एकदा आरक्षण मिळूस तर? म्हणजे तुम्ही म्हणता तेच खरं, जनता म्हणते ती खरं नाही. हा, तुम्हाला जनतेला आजमावायचे, तुम्हाला मराठ्याची शक्ती बघायची, मराठ्यात किती दम आहे बघायचा बघा. त्या ढकलेल्या ह्या ढकलाला हरकत नाही. ही केंद्रापासून राज्यापर्यंत विनंती. आणि मोदी साहेबांनी त्यांना समजून सांगावं, राज्यातले थोडे करायचं करायचं म्हणते, समजून सांगा, तुमचं ऐकते ते. मागे एकदा सांगितलं होतं शिर्डीला ते तेव्हा मोदी साहेबाला की त्यांना सांगा तेवढं आरक्षण द्यायचं, त्यांनी सांगितलं होतं. आणखीन एकदा निवडणुकीचं सांगू त्यांना, मोदी साहेब यांना समजून सांगा पुढे टाकला म्हणून, आम्हाला माहित तुम्ही सांगणार नाही पण तरी सांगा, नसता आमचे मराठे सांगतील. आणि नुसते आमच्या मागं मराठेच नाहीत, सगळ्या जाती धर्माचे बेपट्टे, गोदाडेवाल्याला सांगा जरा, सगळेच आहेत, कारण त्यांचं बी आरक्षण मागणार आहेत आम्ही. मुस्लिमाच्या आरक्षणात सुट्टी नाही, धनगर बांधवाच्या नाही, कसे देत नाहीत बघतो एकदा मराठा आरक्षणाचं मिळून द्या, सगळ्यांचा सुरू होणार डंका आहे. निवडणूक घेऊ नये विनंती, घेतली तर पुढची प्रक्रिया आम्हाला करावी लागणार. चौथा आंदोलनाचा मुद्दा 24 तारखेपासूनचाच लगातारसाठी, पण जरा चौथा मुद्दा थोडा वेगळा आहे, तो तुम्हाला विचारून मला घ्यायचा. आपल्या राज्यात किमान माझ्या अंदाजानं जास्त असतील पण एक अंदाजा धरू आपण 25-30 लाख तरी म्हातारे माणसं असतील मराठीचे, 25-30 लाख तरी एक अंदाजा जास्त असते, पण धरून चला 5 कोटी म्हणल्यावर 25-30 लाखापेक्षा जास्त असते, पण 10 लाख धरा. मला असं वाटतं यांनी जर ह्या 24 ते 29 पर्यंत जर नाही अंमलबजावणी केली तर माझ्यासह सगळ्या वृद्ध महिलांनी म्हाताऱ्या माणसांनी सगळ्यांना आमरण उपोषणाला बसायचं. पुरेचे पुरे लांबलचक बाजा टाकू ह्याकडे त्याकडे, त्याच्यातल्या बीपी असणाऱ्या म्हातारे माणसं, खोकणारे, जागेवर संडास करणारे, ही सरकारची जबाबदारी, डॉक्टरची जबाबदारी. त्यातलं एक जर मेलं तर देवेंद्र फडणवीस साहेबाची आणि शिंदे साहेबाची जबाबदारी. उपोषण करताना जर एक बी मेलं त्यांना रोज हगाला न्यायची जबाबदारी सुद्धा पोलिसांची, डॉक्टरांचीच, सरकारचीच. ते उपोषणाला बसल्यावर जाणार कुठं? नाही तर मग सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा. 1 मार्चला मला वाटतं महाराष्ट्रातले आपले शक्य असणारे तिथं जरी त्यांचं घरी दुखत असलं तरी इथं माझ्याजवळ आणून टाका त्यांना, म्हाताऱ्या माणसाला. वाहून द्या आपल्या नातवाचं लेकराचं कल्याण, म्हातारी ते सगळं संभळतो आम्ही. डॉक्टर कशाला सलाईन कशाला इतक्या, आम्ही इथं लवितो त्यांना, वाहून द्या उपोषण. म्हातारं खोकलं बी तरी त्यांनीच. म्हातारं जर म्हणलं मला मंडपात करमत नाही, तू लिंबा झाड काढण्याचा, तर डॉक्टरांना पोलिसाला नेणंच. म्हातारं जर म्हाताऱ्याला रोज सकाळी हिंडून आणायची जबाबदारी सुद्धा सरकारचीच आहे. काही काही आमच्या म्हाताऱ्या माणसांना बिडी वाढल्याशिवाय हलायला येत नाही, त्याला लांब नेणं सुद्धा जबाबदारी सरकारचीच आहे. ह्या वयात जर त्याची लढायची इच्छा असेल नातवासाठी तर सरकारला अडचण काय? सरकारला काय करायचं आमच्या म्हाताऱ्याचं? आमच्या म्हाताऱ्याला लढायचं म्हणतात, म्हातारपणात दंड थोपाडले ते. ते म्हणतात मला नातवासाठी लढायचं, आजी म्हणते माझ्या नातीसाठी मला लढायचं. आजीला ना आज्याला प्रॉब्लेम काय, सरकारला काय अडचण आहे? आमचं किती वयाचं असू, 90 वर्षाचं म्हातारी बसायचं म्हणजे तिला दिसत नाही, तुला काय करायचं? मग आता ते 2 जण होऊ, 50 वयोवृद्ध म्हातारे माणसं, म्हाताऱ्या मावश्या होऊ द्या, 50 जण होऊ द्या, 100 जण होऊ द्या, 1000 होऊ द्या, 2000 होऊ द्या, नाही तर 20 लाख होऊ द्या. आपण आपले बाज आणायची, फक्त पांघरा हाथरला आणायचं, खायची तर बोलीत नाही उपोषण म्हणल्यावर. मेलं तर शिंदे साहेबाची फडणवीस साहेबाची जबाबदारी, त्यामुळे त्याला काय मरून देता येत नाही. आता मेलं गरजच नाही, गरजच नाही. तुम्ही नुसतं बसून द्या म्हातारे, आणि म्हातारे सगळ्यांनी एकदाच खोकून द्या. एका डॉक्टर पोलीस तुम्हाला मंडपात दिसत. ते सगळे म्हणणारे सरकारला अंमलबजावणी करा नाही आम्ही नोकरी सोडून देतो. त्या म्हाताऱ्याने मला एका रात्रीत कधी रिले म्हणते, सगळे दुनिया सांभाळले पण असलं नाही सांभाळले म्हणते का. पटका गुंडाळाला 1.5 घंटा लागू दे म्हातारा. आणि जर हे सगळ्यांनी मिळून तुम्ही म्या ठरविलं, ही ठरायचंय बरं का, ठरलं नाही तर मा बाप आणि मा या सगळ्यात आधी येऊन इथं बसणार. हा, माया म्हाताऱ्याला तर 1.5 घंटा लागतो पटका बांधा, तवर त्याला म्हाताऱ्याला धरून बसायला 2 पोलीस लागतात किंवा 2 डॉक्टर लागत. म्हातारा मग इतकं जोरात खोकत होतं, 3-4 डॉक्टर तरी पिशवीत पडले पाहिजे. असे जर 20 लाख म्हातारे जुळले अंमलबजावणीच, अंमलबजावणी काय लागत, तुमचे रस्ते लोक अर्ध्यातच बंद पडते. हेच तुम्हाला आरक्षण देऊन जाते नुसते म्हातारे. तुम्ही म्हातारे सोपे समजू नका. तुम्हाला उदाहरण सांगू का? आपण नांगरट करतो शेतात, अनुभवी असणारा हुशार असणारा आपला जो काय म्हणतो आपण त्याला, शेतकऱ्यांचा हुशार असणारा तासाने चालणारा बैल ह्यो च्यावरील असतो. पुढं च्यावर कळत तुम नांगर आणला मी आणलं सगळ्यात पुढं. आणि जे शिकाऊ गोरे असते ते मध्ये टाकलेले असते, ते पुढं चालणाऱ्याला ढेकळात वरवडून वरवडून बरोबर तासाला येतो. तर म्हाताऱ्या माणसाला इतका अनुभव असतो भाऊ, तुम्हाला वाटत असेल कामातून गेलं, ते कामातून नाही गेलं, ते अडाणी बिचारा, पण त्याला इतका दणका माहितीये कोणाला कसं जेरी सांगायचं. ते चप्पल लांब फेकून देणार म्हणून मग चप्पल कसं काय सापडणार. असला आंदोलक जगात कुणी बघितला नसल. ते शिंदे साहेबाला फडणवीस साहेबाला आता बघायला मिळणार आहे. कलाकार एका चढ एक आंदोलन. आणि एकदा जर म्हाताऱ्या म्हाताऱ्याची महाराष्ट्रातली एका मंडपात जर मैत्री झाली, तुम्हाला सांगतो डावच उठत नाही देऊ, त्यांचा डाव फिट झाला मग. आणि म्हाताऱ्या म्हाताऱ्या जर एकाकडे एक झाल्या, नुसते जात्यावरचेच गाणे, म्हाताऱ्याची टोळी इकडं मथरीची टोळी तिकडं. आणि हे फडणवीस साहेब आणि शिंदे साहेबांना बघायचा अवतार आता. त्याला देणं घेणं नाही जणू, त्याच्यामुळे आम्हाला देणं घेणं नाही. तो होतो कोणाचा आहे. याच्या एक मला असं वाटतं की सरकारनं इतकी वाईट वेळ आणू नये, कारण ही आत्ता ठरलेला विषय वृद्ध माणसांचा ह्यो सरकारसाठी सगळ्यात मोठा अपमान आहे सरकारचा.
एक घंटा जरी वयोवृद्ध माणसं सगळे या राज्यातले येऊन बसले तरी सरकार असं या जगात दुसरं कोणतं आलं नसतं की स्वतःच्या बापाच्या आणि आईच्या वयातल्या माणसाला सुद्धा या अंमलबजावणीसाठी बसावं लागलं. याच्यासाठी शर्मेची बाजू सरकारला दुसरी कोणची नाही. ती सत्ता चालून सुद्धा यांना उपयोग नाही, इतकी शर्मेची बाजू यांच्यासाठी. याच्यावरती काय करावं हे तुम्ही आणखीन मुद्दे माझे सांगा झाल्यावर सांगा, हे करायचं का? आणि हे जर केलं आपण तर याची प्रक्रिया सुद्धा खूप चांगली आहे. काय नाही, म्हातारे माणसं बी आपल्या घरी झोपले तिथं झोपते, तिथं सगळंच आहे. लागलेच भुक्त खाते नाही खांद्यावर काय होत त्याला, त्याला काय होत नाही तर मग त्यांच्या नावाने. आणि बाप हे जर वेगळे सगळे एकत्र आले ना, 20 लाख जाऊ द्या, 2-3 हजारच जाऊ द्या, आणि हे जर घोडा लावायला लागले ते पहिला घोडा, अगं बा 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 हे थोडं अवघड आहे, लय नाव ऐकायचं तुझं. आणि ते बऱ्याच जणाला शिकण्यात बी येते ना, कशा कशाच्या जुने बऱ्याची सोडलो तर आपण घोडे जुने ध्यानात आलेले बरे. सरकारने शहाणं व्हावं. ही जर प्रक्रिया 1 मार्चला सुरू झाली तर याच्यासारखी वाईट घटना या जगात घडली नसताना जगाचं लक्ष विचलित होईल की वृद्ध माणसं लेकरांच्या न्यायासाठी अन्न त्याग करून पाणी त्याग करून उपोषणाला बसले. आणि असं इंग्रजही आला नसत, निजामही आला नसत, आदिलशाही आला नसत, इतका अन्यायकारी असणारा की म्हाताऱ्या माणसावर आंदोलन करायची वेळ आली. इतका अन्यायकारी सरकार 500 वर्षात कधीच आलं नसत, कधीच. इतकी नाचक्की होत. त्यामुळे आपण आपले सगळे आई वडील माता वयस्कर असणारे इथं उपोषणाला जरी बसले तरी जगाच्या पाठीवर हे इतिहास होऊन जाईल की इतकं नाचक्की असणारं सरकार जगाच्या पाठीवर कवाच आलं नसलं. कारण त्यांच्या आईबापांच्या वयातले लोक लेकरांच्या आक्रोशासाठी, वेदनासाठी, न्यायासाठी एकत्र येऊन बसले. याच्यासाठी मी गोधडीत असतो. कळलं का रे तुला? तुला माया गोधडीतल्या आडेच नाही कळायचे, 1800 थोडे कळले तुला. जर मग हे आडे एक दोन आणखी कळाले ना, तू म्हणशील हे लयच बेकार गाबडं दिसते. माझ्याजवळ इतके आडे, मी छत्रपती शिवरायांच्या गनिमेकावर चालतो शांततेत आणि संयम ठेवून, म्हणून माझ्या बाप दाद्याला मिळालं. मी जर संयम आणि शांतता ठेवली नसते तर 75 वर्षात माझ्या मराठ्यांना जे मिळालं नाही ते मिळालंच नसतं. फक्त संयम ठेवलाय आणि मायबाप तुम्हाला मानलंय आणि तुमच्या जीवावर जगतो. खरं सांगतो, खोटं बोलत नाही. कुटुंब सारलंय मी बाजूला, अक्षरशः पूर्ण कुटुंब माझं बाजूला सारलंय, तुम्हाला मायबाप मानलं.
मला नाही वाटत तुम्हाला अडचण यावी म्हणून शांततेत चाललंय. मला काय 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 म्हणतात माहिती किती, फक्त एक दिवस मोकळं सोडा आम्हाला. मला म्हणजे तुम्ही काही करा, एकच दिवस मोकळं सोडा आम्हाला, आम्हाला तुमच्यामुळे काय करता येणार हो. मला असं धाक पडतो यांना जर एक दिवस हा म्हणलं मी मोकळं सोडणं अवघडच होतं का गं. त्यामुळं माझी सुद्धा भावना समजून घ्या. मला तुम्हाला न खर्चटता पदरात गरिबांच्या संयमानेच न्याय द्यायचा. एक बी आंदोलन असं नाही केलं आपण आतापर्यंत 6 महिन्यात किती यशस्वी नाही झालं. मुंबईला गेलो तर आधी सूचना घेऊन आलो, गप नाही बसलो, तीच होत नव्हती. आता फक्त अंमलबजावणी राहिले, चिल्लर कामे पण ते मुद्दाम करेल, नुसते अंमलबजावणी राहिले. एका फटक्यात जर काल दोन्ही केले असते ना, त्यांच्या अंगावरचा 15 दिवस गुलाल निघाला नसता भाऊ, 15 दिवस. मग निर्मा लावून घासून घासून गोट्याने जरी घासिले असते तरी 15 दिवस गुलाल निघाला नसता. कारण बैलावर टाकायचा गुलालच आपण टाकला असता, तो निघतच नाही लवकर. तो गुलाल लय निभार असतो. तेवर जर नाकात आणि अर्ध्या मिशावर जर पडला तर माणूस वेगळाच दिसतो. नेमका कलर कुंकून आलाय, नाकातून मिशीकडे चाललाय का मिशीतून नाकात घुसलाय.